मिशन ग्रीन भवानी माता टेकडी निंबी तर्फे झाडांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी वृक्ष लावणे फार गरजेचे आहे. त्यासोबत वृक्षांची काळजी घेऊन त्यांना वाचवणेही गरजेचे आहे. निसर्गाशिवाय आपण जगू शकत नाही. आपल्यासाठी व आपल्या येणाऱ्या पिढीसाठी निसर्ग वाचविणे खूप गरजेचे आहे. निसर्गाला वाचवण्यासाठी व पर्यावरण संवर्धनासाठी मिशन ग्रीन तुळजाभवानी टेकडी लिंबी पारडी पुसद येथे वृक्षारोपण करून या उपक्रमाची सुरुवात 21 जुलै 2023 पासून करण्यात आली. विविध प्रकारची झाडे लावून वर्षभर त्यांना पाणी घालून त्यांचे संरक्षण करून झाडे वाचविण्यात आली. वाढदिवसानिमित्त स्मृती प्रित्यर्थ मिशन ग्रीनच्या या उपक्रमाला 21 जुलै 2024 ला एक वर्ष पूर्ण झाले. याचे औचित्य साधून मिशन ग्रीनच्या वतीने या ठिकाणी लावलेल्या झाडांचा वर्धापन दिन मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. सर्व सदस्यांनी वर्धापन दिनानिमित्त आज प्रथम भवानी माता टेकडीचे अध्यक्ष अशोकजी बाबर, गुलाम नबी आझाद समाज कार्य महाविद्यालयाचे धनंजय कोठाळे सर, सत्यपाल महाराजांचे शिष्य सप्तखंजेरी वादक पंसपाल महाराज, गुरुदेव मंडळाचे गणेश धर्माळे सर यांचे हस्ते वृक्षपूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पंसपाल महाराज यांनी आपल्या ओजस्वी भाषणात झाडांचे महत्त्व लोकांना पटवून दिले. त्याचप्रमाणे वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाचे महत्त्व किती आहे हे सांगितले व भविष्यात वृक्षतोडीमुळे होणारे दुष्परिणाम सुद्धा सांगितले. अध्यक्षीय भाषण अशोकजी बाबर यांनी केले. त्यांनी भविष्यात या ठिकाणी एक मोठी पाण्याची टाकी बांधण्याचा संकल्प जाहीर केला. यावेळेस अरुण नागुळकर यांनी त्यांचे वडील स्वर्गीय दत्तात्रय नागुळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त झाडे लावली. या प्रसंगी मिशन ग्रीनचे सर्वश्री अमोल गंगात्रे, नितीन चव्हाण, किरण किनाके, अमित हटवार, निखिल गादेवार, कौस्तुभ धुमाळे सर, जयसिंग राठोड, मधुकर चव्हाण, ओम पंडितकर, महिला महाविद्यालयाच्या वाघमारे मॅडम, माणुसकीच्या भिंतीचे सर्वेसर्वा गजानन जाधव, अनंता चतुर, पंजाब ढेकळे, शिवराम शेट्टे, दीपक दाडगे, अरुण नागुळकर व अनेक पर्यावरण प्रेमी उपस्थित होते. या कार्यक्रमाची संपूर्ण सजावट व शूटिंग विनामूल्य वैभव शिंदे व अनिल गिरगावकर यांनी केली होती. तर नाश्ता व चहापाणी व्यवस्था माणुसकीची भिंत पुसद कडून करण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन पवन बोजेवार यांनी केले. प्रास्ताविक रमेश डंबोळे यांनी केले तर आभार प्रदर्शन अमोल गंगात्रे यांनी केले.